Prakash Ambedkar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात विधानसभेमध्ये काँग्रेस आणि वंचित एकत्र लढू शकते, प्रकाश आंबेडकरांनी यांचे संकेत दिलेले आहेत. विधानसभेमध्ये काँग्रेस आणि वंचित ही एकत्र लढू शकते असे संकेत आता प्रकाश आंबेडकर यांच्याकडून देण्यात आले. प्रकाश आंबेडकरांनी विधानसभेबाबत संकेत दिलेले आहे. काँग्रेस आणि वंचित ही विधानसभेमध्ये एकत्र लढू शकते असे संकेत प्रकाश आंबेडकर यांच्याकडून देण्यात आलेले आहे. लोकसभेबाबत प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडीमध्ये ताळमेळ नसलेला आपण पाहिला, मात्र विधानसभेमध्ये काँग्रेस आणि वंचित एकत्र लढू शकते असे संकेत प्रकाश आंबेडकर यांच्याकडून देण्यात आले. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रकाश आंबेडकर अर्थात वंचित ही काँग्रेससोबत लढू शकते.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्ही असं आवाहन करतोय की सप्टेंबर मध्ये विधानसभा आहे, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये विधानसभा आहे, त्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र लढू शकते. तेव्हा नाराजी जी आहे ती आपण काढा, आपण वंचितला मदत करा असं आम्ही आवाहन करतो.